Kala Darpan News.
Hupari येथे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वर्ग 1 तथा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायालय स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असून प्रक्रियेस वेग आला आहे. दरम्यान, मुंबई उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार जिल्हा न्यायालय कोल्हापूर यांच्याकडनं इचलकरंजी न्यायालयाकडे सर्वंकष माहिती मागवण्यात आली आहे, अशी माहिती दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट RS सुतार यांनी दिली आहे. हुपरी येथे न्यायालयाची स्थापना व्हावी याकरिता उपाध्यक्ष RS सुतार, सेक्रेटरी संदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हुपरी, पट्टण कोडोली, रेंदाळ, इंगळी, तळंदगे, यळगुड, रांगोळी, जंगवाडी या भागातील वकिलांनी हुपरी येथे न्यायालय होण्यासाठी कृती समिती गठीत करून लढा 6 ते 7 वर्षांपासून सुरू होता. या बैठकीला अध्यक्ष ॲडव्होकेट RR Toshniwal यांनी ठराव मांडला. यावेळी उपाध्यक्ष advocate AT Tambe, advocate LG Gaikwad, advocate BA Desai, advocate VI Jamadar, advocate Aditya Mudgal, advocate Sunil Patil, advocate Abhijit Mane, advocate Vijay Shingare, advocate Deepali Hanbar, advocate Nita Parit, advocate SM Kadam उपस्थित होते. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.